दिले आपण ते एक्केचाळीस हजार रुपये वरताळा सांगता.
बर, असं आहे का?
हो, आपण त्यांना काही जास्त सांगितले नाही.
किती सांगितले? एक तू एकाहत्तर सांगितले का?
बैल बी सत्तर हजार रुपये सांगितले त्यांना वरून.
बरं दादा पासष्ट. बरं काय म्हणतस?
नाही पासष्ट आणि ते करून नाही होत.
बोला पटकन बोला आधी.
काय सांगू ना, आम्ही फायनलच सांगून टाकले नाही का?
बरं मी काय म्हणतो, सांगू द्या पोरगाने सांगत ना. अरे पोरगाने आत्मा नोटशे मी वापस लेणार नाही, व्यवहारच करसू फक्त ठेपावर बोला, वापस नाही
काही विषय नाही, तुम्ही व्यवहारच करता तो काही विषय नाही.
हा
वापस नाही. अरे का तथा बी तथा बी नोटशे पण दोन मिनिटं ऐकल्या तुम्हाला चालू शे तुम्हाला करील्या. हा
काही विषय नाही, पण मग थोडं योग्य योग्य
तेच होईल मग, तेच होईल जाई मग.
आप- आपला बी बैल चांगलाच आहे, त्यात काही विषय नाही.
तुम्हाला बी चांगला शेती अभि चांगला शेती.
असे असे
तुम्ही अपेक्षा काय फायनल ना बोला, आपण व्यवहारच करू.
तोडासाठी दुसरा काही जाई मग.
अभी दहा वर्ष धडा आहे ना.
बोला बरं पटापट.
ज्याला नशिबात राहिला तो घेतो, काही विषय नाही. पण मग योग्य टेपा टेपानच सांगे टाका.
तू कशी आहे? तू कशी आहेस?
असे
नेमन रे नेमन रे नेमन रे.
म्हणजे आता थोडाफार काम चालू करणार पडते ना हो.
हा बरोबर बरोबर.
काय ते आता लगेच जाते ना, लगेच पैराला चालू.
मेहनत करी ना सर्व वस, मेहनत नाही करी तर काहीच होत नाही.
हा नाही ना, ते तेच आहे ना. आई बात खरी.
हा आपले ताट तोंड मागात जाई ना, नाही तर कस काय जाई? हा जाई का? चला द्या आता असं असं दोन मिनिटं.
काय पहिले सांगा मला, पहिले पहिले सांगा.
तुम्ही अपेक्षा काय बोला, मग बोलस मी थापच मारायला लावत.
फायनल बोला एकच तुम्ही फायनल पंचेचाळीस होता सर.
तसं बोलू नका हो, पंचेचाळीस आणि पन्नास बोलू नका, मग नाही होत यावर, मग ना मग यावर होत ते.
पंचेचाळीस आणि पन्नास बोलू नका, नाही होत व्यवहार.
फायनल पंचेचाळीस.
असे एक एक काम सांगास मग जोडीने मी.
देखा मना चिरंजीवना व्यवहार शे, सकाळी सकाळी बवणी ना टाइम शे, अपमान करी लेवाना नाही शे, बरोबर
हो, काहीच विषय नाही, पण मग फायनल फायनल सांगा.
असं.
देखलो होतो ना मी पहिले उन्हाचा वयस कडून उन्हाचा वयस देखलो तुम्ही.
फायनल सांगा.
बरं बोलू का? जाऊ दे ते बाकी ना.
काही बोलायला जागाच नाही राहील.
नाही नाही व्यवहार फक्त झालाच पाहिजे, व्यवहार मोडत नाही आपण, पैशाची किंमत नाही आपल्याला.
तो काही विषय नाही, व्यवहार मोडत नाही तो.
हा पैशाची किंमत नाही, फक्त व्यवहारच करतो आपल्याला.
ही बात तितकीच खरी आहे.
कुठले आपण?
लांबून आलो कळवण.
अरे हा तुमचा फोन आला होता.
काल काल फोन केला.
बरं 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 तीन चार कॉल आलेले आहे तुमचे.
हो बरोबर.
बरं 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 मी काय म्हणतो, कितीही बोललो थोडं दोन मिनिटं त्यांना साईडला घेतो, विचारून घेतो त्यांना.
चलो कोई बात नहीं, उसके बाद.